लोनारा पालोरा या गावात पावसाचे पाणी शिरून धान पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रेमसागर गणवीर यांनी नुकसानीची पाहणी केली. मागील 3 ते 4 दिवसांपासून भंडारा जिल्ह्यात संततधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्यात विविध ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पूर परिस्थितीचा फटका भंडारा जिल्ह्यातील लोनारा आणि पालोरा या गावांनाही बसला आहे. येथील शेतशिवारात पावसाचे पाणी शिरून धानाच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. करिता दिनांक 22 जुलै 2024 रोज सोमवारला दुपारी 3:30 वाजता भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रेमसागर गणवीर यांनी शेतशिवारात जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी गावकऱ्यांशी चर्चा केली. तसेच झालेल्या नुकसानीचे शासनाने पंचनामे करून नुकसानग्रस्तांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी प्रेमसागर गणवीर यांनी केली आहे. यावेळी परिसरातील शेतकरी फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.